नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण उतारा क्रमांक 5 घेऊया. आपले 4 पूर्ण झालेले होते आणि 5वा सुरू आहे. बघा, आधी आपण प्रश्न बघूया. म्हणजे प्रश्न आधी बघितले तर आपल्याला उतारा वाचताना एक दोन प्रश्नाचे उत्तर आपल्याला सहज मिळतात. ईश्वराला कोण प्रिय आहे? स्वतःवर प्रेम करणारा, अपंग असणारा, सतत प्रोत्साहन देणारा आणि लोकांची सेवा करणारा. प्रश्न क्रमांक 2 मध्ये समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? 1, अपंगांना खाऊ घालण्याचे. 2, अपंगांना उद्धार करण्याचे, अपंगांना मदत करण्याचे आणि अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? जनार्दनाला, माणसांना, अनाथांना आणि बंधुभावाला. प्रश्न क्रमांक 4 मध्ये अपंगांना काय नको असते? कोरडी सहानुभूती, बंधुभाव, प्रोत्साहन, मदत. प्रश्न क्रमांक 5 मध्ये अपंगाचे जीवन कसे असते? उत्साही, उदास, स्वावलंबी, आनंदी. चला तर आता आपण उतारा वाचूया आणि त्याच्यामधले आपण प्रश्न सोडवूया. जनतारूपी जनार्दनाची जो मनोभावी सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय असतो. हे बघा, ईश्वराला कोण प्रिय असतो? पहिल्याच लाईनमध्ये दिलेला आहे. ईश्वराला कोण प्रिय असतो? लोकांची सेवा करणारा. जो मनोभावी सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय असतो. म्हणजे आपलं ऑप्शन प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक डी. आज या जगात अशी लक्षावधी माणसे आहेत की त्यांना तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. कुणी किरकोळ आजारी, कोणी रोगी, कोणी लुळे तर कोणी पांगळे, आंधळी, बैरी, मुकी, मागासलेली, अनाथ पोर. समाजात अशांना कुणी जवळ करत नाही, पण त्यांना विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते, पण विजय मर्चंट यांनी याच जनतेला देव मानले. अशा असहाय्य समाजाची सेवा करणारे, त्यांना मदत करणारे, त्यांच्या उदास जीवनात उत्साह उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी, आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. त्यांना कोरडी सहानुभूती नको, त्यांच्या उद्धाराला आज नको, तर त्यांना जवळ करणारा, सतत प्रोत्साहन देणारा बंधुभाव हवा.
तर आपला प्रश्न पहिला बघूया आपण, ईश्वराला कोण प्रिय असते? तर ईश्वराला लोकांची सेवा करणार आहे. जो मनोभावी सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय असतो. तर उत्तर येणार याचं डी. प्रश्न क्रमांक 2 मध्ये समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? अपंगांना खाऊ घालण्याचे, अपंगाचा उद्धार करण्याचे, अपंगांना मदत करण्याचे आणि अपंगांना स्वावलंबी करण्याचे. तर समाजसेवकाचे जे महत्त्वाचे कार्य आहे, अपंगांना खाऊ घालण्याने त्यांचं दुःख कमी होणार आहे का? नाही. अपंगाचा उद्धार केल्याने होणार आहे का? नाही. अपंगांना मदत केली तर ती तात्पुरती मदत होणार त्यांना, शेवटी सारखीच परिस्थिती राहणार. पण अपंगांना जर स्वावलंबी केले तर तो आत्मनिर्भर होणार, स्वतःवर डिपेंड राहणार, इतरांवर डिपेंड राहणार नाही. तर म्हणून मग या प्रश्नाचं उत्तर आपल्याला ऑप्शन क्रमांक डी येणार. हे इथे दिलेलं आहे. समाजसेवा करणे, त्यांना मदत करणे, उदास जीवनात उत्साह उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे हेच आहे. आता प्रश्न क्रमांक आपण 3 बघूया. विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले आहे? विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले आहे? तर जनार्दनाला, माणसांना आणि अनाथांना आणि बंधुभावाला. तर त्यांनी आपल्या अनाथांना, जे अनाथ लुळे पांगळे आहेत त्यांनाच देव मानले आहे. अपंगांना काय नको असते? तर त्यांना बंधुभाव हवा असतो, प्रोत्साहनही हवं असते आणि मदतही हवी असते, पण कोरडी सहानुभूती नको असते. मग आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 5 मध्ये अपंगाचे जीवन कसे असते? उल्हासी, उदास, स्वावलंबी, आनंदी. तर त्यांचे जीवन उदास असते, कारण की त्यांना असं वाटते आपल्याला अपंग असल्यामुळे आपण काही करू शकत नाही, आपल्याशी कोणी मैत्री करत नाही, आपल्याशी कोणी बोलत नाही, त्यामुळे ते उदास असतात. तर इथेच आपण थांबूया. धन्यवाद.